80 दिवसाचा झालेला आहे, पण याची साईज जी आहे ते झालेली नाही. तर शेतकरी मित्रांनो, साईज होण्यासाठी 90 दिवसामध्ये कांदा हा परिपक्व व्हायला पाहिजे आणि कांदा काढणीस तयार झाला पाहिजे. पंचगंगाचे जे वाण जे आहे ते 90 दिवसामध्ये तयार होते. पण शेतकरी मित्रांनो, सध्या कांद्याची अवस्था जी आहे ती 80 दिवसाची होणे, खाली गड्डा हा म्हणावा तसा झालेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर गड्डा जो आहे तो 90 दिवसामध्ये तयार होण्यासाठी काय काय करावं लागेल ते आपण सविस्तर माहिती घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, सध्या कांद्याला बाजारभाव जो आहे तो चांगला असल्यामुळे शेतकरी सध्या घाई गडबडीने कांदा काढण्याची तयारी करत आहेत. तर आपला कांदा लवकरात लवकर कसा तयार होईल याची थोडा चिंता शेतकऱ्यांना वाढलेली आहे, कारण मागील 2 वर्षापासून शेतकऱ्यांना कांदा जो भाव जो आहे तो व्यवस्थित भेटला नाही. तर त्यामुळे शेतकरी सध्या गडबडीने कांदा काढण्याची तयारी करत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता कांदा आपला हा पाहत आहात तुम्ही, तो 80 दिवसाचा झालेला आहे, तरी त्याचे गड्डा जो आहे तो म्हणावा तसं झालेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, हा कांदा पहा तुम्ही मित्रांनो, हा सुपारीपेक्षा मोठा म्हणजे लिंबापेक्षा मोठा झालेला आहे. पण शेतकरी मित्रांनो, याला आपल्याला 15 दिवसामध्ये मोठा करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आपण कोणते कोणती फवारणी आपण घेऊ शकतो त्याविषयी आपण थोडी माहिती घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, याला आपण 1 महिन्याच्या आत खुरपण करून खत दिलं होतं. तर त्यासाठी नत्र, स्फुरद, पालाश आणि सिलिकॉन, बेनसल्फ यासारखी खते टाकली होती. त्यामुळे जी वाढ जी आहे ती पातीची भरपूर प्रमाणात झालेली आहे. सध्या ही पातीची वाढ होत आहे आणि गण्याची वाढ होत आहे. तर आता सध्याला 80 दिवस झाल्यानंतर व्हायच्या अगोदर त्याला आपण 05234 हे पाण्यामधून सोडलेलं आहे. तर त्यासाठी आता <clears throat> वाढ याची व्हायला नको आहे, खाली गड्डा व्हायला हवा आहे. त्यासाठी शेतकरी मित्रांनो 05234 सोडलेला आहे, पण तरीही गड्डा म्हणावा तसा होत नाही आहे. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपण आता त्याला ओकिओ 10 हे औषध घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो, ओकिओ 10 हे औषध जे आहे ते पातीची वाढ जी आहे ते थांबवतं आणि त्याच्यामधलं जे रस जे असतो तो खाली ढकलण्याचे काम करते. तर त्यासाठी आपण त्यामध्ये चमत्कार हे औषध घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही चमत्कार घेऊ शकता किंवा लिओसिन हे घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या कांद्यामध्ये सध्या जर थ्रिप्स किंवा मवा दिसत असेल तर सध्या आभाळाचं वातावरण आहे, त्यामुळे थ्रिप्स आणि मवा 100% असणार. त्यासाठी तुम्ही त्यामध्ये सोलोमन घेऊ शकता किंवा रोगर घेऊ शकता. त्यासाठी भरपूर असे मव्यासाठी औषध आहे ते तुम्ही त्यामध्ये घेऊ शकता. कारण शेतकरी मित्रांनो, सध्या आभाळाचं वातावरण असल्यामुळे भरपूर प्रमाणाचे कीड जे आहे ते वाढणार आहे आणि पावसाची शक्यता सांगत आहेत, त्यामुळे कुठल्या ठिकाणी पाऊस पडेल काय सांगू शकत नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी आपण ओकिओ 10 आणि त्यामध्ये 0050 किंवा 05234 हे तुम्ही घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पुन्हा एकदा पहा, ओकिओ 10 हे डब्बीमध्ये औषध भेटतं, ते आपल्याला बॅरलमध्ये मिक्स करायचं आहे. त्यामध्ये सोलोमन किंवा तुम्ही दुसरं कोणतीही कीटकनाशक घेऊ शकता. तर मित्रांनो, आणि त्यामध्ये 05234, 0050 किंवा तुम्ही लिओसिनी घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. तर तुमच्या पातीतलं जे रस जे आहे ते खाली उतरणार आहे आणि पातीची वाढ जी आहे ते थांबणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याची जर तुम्ही फवारणी केली तर तुमचा जो कांदा जो आहे तो 10 दिवसामध्ये काढणीस तयार होईल, याची आपण गॅरंटी देतो. कारण शेतकरी मित्रांनो, मी तुमच्यासारखा शेतकरी आहे आणि अनुभव घेऊन तुम्हाला सांगत आहे. या माहितीसह धन्यवाद.